गागरे आणि दुसऱ्या बाजूने केतन वाघुंडे या मॅच मध्ये मात्र सलामीला दाखल होतील. तर बघायचं इथे 30 चेंडूमध्ये 42 धावांचं आव्हान पार केलं जाणार का? पहिल्या इनिंग मधील हिरो खरं तर Tushar More, ज्यानं एक आक्रमकता धारण करत आपल्या संघाला एक चांगल्या टोटलकडे घेऊन आलाय. 41 धावा रायडर संघाने उभ्या केल्या. तर पहिल्या षटकाची धुरा देखील आपण तुषार मोरेच्या खांद्यावरती बघणार आहे. क्षेत्ररक्षण सजवलं जाईल. 30 चेंडू आणि 42 धावांची गरज. रनचेसला सुरुवात आणि पहिल्याच बॉलवर अमोल गागरेची विकेट. मोठा धक्का, पहिल्याच बॉलवरती परतावं लागेल. स्मॅशर संघाला एक मोठा धक्का आहे. फलंदाज बाद.
गोलंदाजाला मिळाली शानदार भेट. ही आहे HSPL 2024 ची दमदार wicket.
Tushar More the lucky mascot for Riders. पहिल्या डावामध्ये आपण बघितलं 4 गडी बाद 7 या परिस्थितीमधून संघाला बाहेर काढलं आणि इथे पाहतो आपण धावांचा पाठलाग होत असताना पहिल्याच बॉलवर एक विध्वंसक फलंदाज अमोल गागरेला शून्यावरती बाद करण्यामध्ये यश मिळाले. खरं तर क्षेत्ररक्षक देखील तितकंच कौतुक करावं लागेल. अतुल, एक अतुलनीय कामगिरी मात्र अतुलची बघायला मिळेल. एक ब्रिलियंट झेल तिथे टिपला आणि अमोल गागरेला मात्र इथे थांबवण्यामध्ये यश मिळालं. मला वाटतं निर्णायक षटकार देखील आपण अतुलच्या बॅटमधून पहिल्या डावात बघितलाय. रायडर्स टीम, खरं तर क्रिकेट हा खेळ सांघिक कामगिरीचा खेळ आहे. प्रत्येक खेळाडूचा रोल तिथे डिसाइडेड आणि तशी कामगिरी जर घडली तर संघ कसा यशस्वी ठरू शकतो याचं उदाहरण मैदानाच्या आतमध्ये सेट करतायत नवसंजीवनी रायडर्स. अमन शेख नवीन बॅटर दाखल होतो मैदानामध्ये. एक गडी बाद 0 धाव संख्या धावफलकावर आहे. 42 धावांचा पाठलाग स्मॅशर्स टीम. अमन शेख हा चेंडू खरं तर चेक केला जवळपास हा फटका. अगदी कुठलंही फुटवर्क बघायला मिळत नाही आणि या बॉलवरती मात्र कुठली धाव येणार नाही. Dot ball.
42 धावांचा पाठलाग करताना खरं तर एक आज संपूर्ण दिवसभरात तुम्ही जर सामने बघितले तर थोडं अनिश्चित बघायला मिळाली. चकित होणारे सामने आपण इथे बघितलेत आणि जो संघ अगदी सहज सामने जिंकतील अशा संघांना मात्र इथे झुंजावं लागले नाही. स्मॅशर्स टीम आपण बघितलं आतापर्यंत अनबिटन या स्पर्धेत होता, परंतु सुपर सिक्सच्या पहिल्या सामन्यात पराभवाचा सामना त्यांना करावा लागला. तर या सामन्यात देखील बघितले तर थोडीशी खराब सुरुवात आहे. अजूनपर्यंत कुठली धाव धावफलकामध्ये नसेल तर अमोल गागरे सारखा एक ताकदवान फलंदाज बाद झालेला आहे. Tushar More अमन शेखला मात्र थांबवलंय आतापर्यंत या षटकात. इम्प्रेसिव्ह गोलंदाजी बघायला मिळाली. लागोपाठचा चौथा निर्धाव चेंडू या षटकातील पाहायला मिळेल. तर धावफलक स्थिर आहे तो 0 या धावसंख्येवर. 42 धावा हे जरी लक्ष माफक वाटत असलं तरी या खेळपट्टीवर आजच्या दिवसात विशेषतः हे टार्गेट 80 धावांपेक्षा कमी नसेल. परत एकदा पाहतो आपण अमन शेख लॉफ्ट करता फटका ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आहे. लागोपाठचा पाचवा निर्धाव चेंडू आहे. Tushar More मला वाटतं अजूनपर्यंत एकही निर्धाव षटक या स्पर्धेत बघायला मिळालं नाही. तर हा चेंडू जर निर्धाव आला तर मला वाटतं पहिलं निर्धाव षटक HSPL 2024 या स्पर्धेतलं इथे ठरू शकतं. त्यामुळे बघायचं या बॉलवरती मात्र काय घडणार आहे. तुषार तयार आणि हा देखील निर्धाव चेंडू. एकदा टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्यात. HSPL मधील पहिला निर्धाव षटक तुषार मोरेच्या नावावरती आहे. एक षटक आले, एक विकेट आणि निर्धाव षटक टाकले गेले. तुषार मोरेचं मात्र वर्चस्व आपण पहिल्या षटकामध्ये बघितलंय. एकही धाव न देता एक महत्वाची विकेट टिपली. आता विजयाचं समीकरण 24 चेंडू आणि 42 धावा अजूनही आवश्यक आहेत. काय जर्नी राहिली खरं तर रायडर्स संघ तुम्ही बघितला काल या स्पर्धेबाहेर जाता जाता ते या स्पर्धेत आलेत आणि त्यानंतर मात्र त्यांनी अजिबात मागे वळून बघितलं नाही. विशेषतः या सामन्या.